नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मीज ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे डिझायनर ब्लाउज कड़ा. चला तर आता हे अशा प्रकारे मी माप टाकून घेतलेले आहेत. 10चा लांबी घेतलेली आहे, 2.5 रुंदी घेतली आहे गळ्याची आणि 6चा आर्महोल घेतलेला आहे. हे कट करून घेतलेलं आहे मी आधी, बघू शकता अशा प्रकारे. आता जो माझा साडीचा कापड आहे त्याच्यावर आपण हे कापून घेत आहे. ही खालची साईड आहे आणि ते पूर्ण चारी बाजूने आपण जोडून घेऊ आणि जो आपला जास्तीचा कापड आहे तो कापून घेऊ. अशा प्रकारे हे आपला खालचा पार्ट तयार झालेला आहे. हा जो मागचा साईड आहे आपण त्याला आता डास टाकून घेऊ. 4 इंचावर मी डास दिलेले आहे डबल शिलाई करून, तुम्ही बघू शकता. आणि ही पायपिंग आपण करून घेऊ गोल साईडला. ही पायपिंग मी कॉन्ट्रास्टमध्ये घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण दोरी नाही वापरलेली पायपिंगला, तशीच पायपिंग करून घेत आहे मी कापडचीच. तुम्ही बघू शकता किती सारखी आपली पायपिंग येत आहे. मैत्रिणींनो, तुमचा जास्त वेळ न घालवता मी फास्टमध्ये व्हिडिओ करून घेतलेला आहे हा. तरी माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला वरच्या साईडने आपण पायपिंग करून घेऊ. ही आपली बाहेरच्या साईडने पायपिंग येते म्हणून आपण एकाच साईडनं करत आहे. अशा प्रकारे दोन्ही पार्टला आपण पायपिंग करून घेऊया. आपले दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत आता. चला आता आपण हे जॉईन करून घेऊ. मी अर्धा अर्धा इंचावर ज्याकडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे त्याच्यावर मी मार्जिन करून घेतली, त्याच्यामुळे आपल्याला लावायला सोपं जाते आणि सारखी शिलाई येते आपली. बघू शकता मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे दोन्ही याच्यावर. चला तर आपण आता दोन्ही साईड आपल्या रेडी करून घेऊया. आपल्या दोन्ही साईड रेडी झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपली किती छान अशी सारखी पायपिंग आलेली आहे दोरी न वापरता. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, आपलं हे ब्लाऊज आता रेडी झालेलं आहे. आपण खालच्या साईडने पण पायपिंग करून घेतलेली आहे. चला तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.